नमस्कार दोस्तांनो, आज आपण धायरीचे श्रीहरी मसाला केंद्र आणि पूजा साहित्य यांच्या दुकानाविषयी माहिती घेऊ. हे आमचे मित्र सचिन अमृतकर यांचा खूपच छान दुकान आहे. याच्यामध्ये सगळं पूजेचं साहित्य, जागरण गोंधळ, पूजा, पुन्हा सर्व प्रकारचं धार्मिक कार्यासाठी साहित्य मिळते. आणि यांचा आमचा जवळ 10 वर्षापासून चांगला संपर्क आहे आणि त्यांना पती पत्नीला चांगली 1 CR पर्यंत दोघांना बी लाईफ कव्हर दिलेला आहे तरी आणि त्यांना सगळे इतर सेवाही देण्यात येते. तर आपण 2 मिनटं त्यांच्याकडून ऐकू काय म्हणतात. सचिन अमृतकर साहेब, बोला.
आम्ही विमा पॉलिसी काढली होती 15 वर्षाची विशेष आणि मी खूपच आमचा पुरेपूर फायदा यांनी करून दिला आहे. तशीच पॉलिसी यांच्याकडून करावे विनंती करतो आणि आपल्याला त्या भविष्यात काळामध्ये हे पॉलिसीचे पैसे आपल्याला वाढतील त्या होतो, त्यापेक्षाही आपण नोकरी न करण्यापेक्षा आपण ही पॉलिसी काढली तर आपल्याला वार्षिक उत्पन्न मिळतं, तसं पॉलिसी आहे. आणि साहेब जी पॉलिसी काढून जातात ते अतिउत्तम काढून जातात, खूपच चांगले आहे. धन्यवाद.
धन्यवाद सचिन शेठ. सचिन शेठ अमृतकर यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.